नमस्कार. एखादे लग्न असो किंवा कार्यक्रमामध्ये तुम्ही साड्या नेसतात. साड्यामध्ये स्त्रिया खूपच सुंदर दिसतात. साडी घातल्यानंतर स्त्रिया स्टायलिशसुद्धा दिसतात. एखाद्या लग्न प्रसंगात किंवा फॅमिली फंक्शनसाठी तुम्ही अशा मल्टी कलरच्या साड्या निवडला तर तुमचा लुक हा नवीन लुक दिसेल. तुम्हाला एखादा नवीन लुक करायचा असेल तर तुम्ही अशा मल्टी कलरच्या साड्या निवडू शकता. फॅमिली फंक्शनसाठी या साड्या खूपच सुंदर दिसतात. तुम्ही या मल्टी कलरच्या साडीवर पर्ल किंवा मोतीची ज्वेलरी कॅरी केला तर तुम्हाला खूपच सुंदर दिसतील. मल्टी कलरमध्ये तुम्ही ऑर्गेन्झा स्टाईलच्या, ऑर्गेन्झा फॅब्रिकच्या मल्टी कलर साड्या निवडू शकता. फॅमिली फंक्शनसाठी किंवा एखाद्या कार्यक्रमासाठी तुम्ही अशा ऑर्गेन्झा मल्टी कलरच्या साड्या निवडल्या तर खूपच सुंदर व स्टायलिश दिसतील. या साड्यांची किंमत तुम्हाला फक्त 300 ते 400 रुपये ऑनलाईन मिळेल, तर कापड दुकानामध्ये 500 किंवा 600 रुपयापर्यंत मिळू शकेल. या मल्टी कलरच्या साड्या सध्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. या साड्या कायम व सदैव एव्हरग्रीन काय ट्रेंडमध्येच आहेत. तुम्हाला या मल्टी कलरच्या साडींना ॲक्टर्सने सुद्धा खूपच पसंत केले आहे. तुम्हाला नवीन लुक हवा असेल तर तुम्ही फॅमिली फंक्शनसाठी अशा मल्टी कलरच्या साड्या निवडू शकता. यामध्ये तुम्ही लेस बॉर्डरच्या साड्या किंवा वर्कच्या साड्यासुद्धा निवडू शकता. तुम्हाला अशा साड्या घातल्यानंतर तुमचा लुक हा एक नवीन लुक दिसेल व तुम्ही या साडीमध्ये स्लीवलेस ब्लाऊज स्टिच केले तर एकदम स्टायलिश दिसाल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.